नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A K Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय गणित माध्यम सेमी द्वितीय घटक चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. Question number one A, choose the correct option from the bracket and complete the sentence, three marks. A cuboid has six faces. The measure of a semicircle arc one eighty degree. If the interest on one thousand seven hundred rupees is three hundred forty rupees for two years, the rate of interest ten percentage. तीन फिलिंग the blanks दिलेले आहेत, उत्तरे लिहून दिलेले आहेत, व्यवस्थित वाचन करा. यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहणार आहे. प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये द्वितीय घटक चाचणी किंवा आकारिक चाचणी क्रमांक दोन दोन हजार पंचवीस सव्वीस या ऑप्शनमध्ये सातवी ते नववीचे सर्व पेपर दिलेले आहेत. त्या पेपरचा नक्की अभ्यास करा. यानंतर पुढचा प्रश्न पहा. क्वेश्चन नंबर वन, त्यामधील बी प्रश्न, मॅच the pairs, जोड्या लावायच्या आहेत. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. ग्रुप ए ग्रुप बी दिलेले आहेत, व्यवस्थित वाचन करा. एक सरकमफेरन्स परिघ, परिघाचं सूत्र सी दोन pi R. Area of triangle A answer one upon two into base into height, एक छेद दोन पाया गुणिले उंची. एरिया ऑफ स्क्वेअर चौरसाचे क्षेत्रफळ साईड इंटू साईड बाजू गुणिले बाजू. इंटरेस्ट त्याचं सूत्र पहा, ई उत्तर आहे P into R into T upon hundred. P म्हणजे प्रिन्सिपल, आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट आणि टी म्हणजे टाईम ऑफ पिरियड, मुदत. यानंतर पुढील प्रश्न पहा. क्वेश्चन नंबर वनमधील C solve four marks. One, if the diameter of the circle is twenty eight centimetre, find its radius and circumference. Answer लिहून दिलेला आहे. रेडियस फोर्टीन चौदा येत आहे आणि सरकमफेरन्स एटी एट सेंटीमीटर येत आहे. कॅल्क्युलेशन करून दाखवलेलं आहे. व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित पहा. Second, find the total surface area of cuboid of length, breadth and height as given five centimetre, three point five centimetre and one point four centimetre. Formula लिहिलेला आहे, कॅल्क्युलेशन करून दाखवलेला आहे. Answer fifty eight point eight centimetre square येत आहे. सरफेस एरिया ऑफ क्युबाईड काढायचा आहे इथे, व्यवस्थित पहा उदाहरण. यानंतर next question number two, solve the following eight marks. यामध्ये फोर क्वेश्चन्स दिलेले आहेत, चारही प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.